विश्वास आणि अतूट नातेसंबंधातील परंपरा जपल्या जातात असे कुटुंबातील आपुलकीचे व आग्रहाचे ठिकाण hotel Shri Gokul pure veg restaurant आणि मंगल कार्यालय. पंजाबी, चायनीज, तंदुरी, आईस्क्रीम व मिल्कशेक आणि बरेच नाविन्यपूर्ण पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी hotel Shri Gokul pure veg restaurant आणि मंगल कार्यालय. त्याचबरोबर डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, साखरपुडा, लग्न, कॉन्फरन्स, मीटिंग, गेट टुगेदर अशा विविध शुभ कार्यांसाठी गोकुळ मंगल कार्यालय. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव सहाशे चौऱ्याऐंशी तीनशे नव्याण्णव. जयंत पाटील व विशाल पाटील यांच्यात झाली चर्चा, काय झाला निर्णय? कडेगावमधील सभेत जयंत पाटील आणि विशाल पाटील यांच्यात रंगल्या गप्पा. कडेगावमधील पतंगराव कदम यांच्या स्मारक लोकार्पण सोहळ्यात जयंत पाटील आणि विशाल पाटील एकमेकांच्या शेजारी बसलेले दिसून आले. यावेळी दोघांच्यामध्ये बराच काळ गप्पा रंगल्या होत्या. दोघांमध्ये रंगलेल्या मनसोक्त गप्पा हा कार्यक्रमाच्या ठिकाणी चर्चेचा विषय बनला. लोकसभेच्या निवडणुकीत जयंत पाटील यांच्या भूमिकेवरून काँग्रेसमध्ये संशयकल्लोळ व्यक्त झाला होता. मात्र विशाल पाटील यांनी नेहमीच जयंत पाटील यांच्याबाबत सावध प्रतिक्रिया दिली होती. कडेगाव येथील काँग्रेसचे दिवंगत नेते पतंगराव कदम यांच्या स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्यात दोघेही नेते एकमेकांच्या शेजारी बसलेले दिसले. यावेळी व्यासपीठावर राहुल गांधी, शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते.